नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या या किचन रुटीन चॅनलमध्ये. तर हे बघा, मम्मीनं आज पुऱ्या तळलेल्या आहेत आणि किती टम्म फुगलेल्या पुऱ्या आहेत, तुम्ही इथं बघू शकता आणि किती छानही पुऱ्या आहेत. तर सर्वात आधी आम्ही इथं शेव घेतली, त्याच्यानंतर आम्ही इथं तिखट पाणी घेतलं. तिखट पाणी खूपच चांगली झाली आहे. त्याच्यानंतर आम्ही रगडा घेतला. तर चला आपण आता टेस्टिंग करून बघूयात. सर्वात आधी मी पुरी फोडून घेतली, त्याच्यानंतर त्यात थोडा रगडा भरला. रगडा भरून घेतल्यावर मी त्यात तिखट पाणी घेतलं आणि मला तिखट पाणी खूप आवडतं. तिखट पाणीनंतर आम्ही गोड पाणी घेतलं. गोड पाणी पण मला खूप आवडतं म्हणून मी मिक्सिंग घेतलं. त्याच्यानंतर आम्ही थोडी शेव घेतली. पाणीपुरीला बघूनच आमच्या तोंडात पाणी सुटलं. आ हा हा. हाय गाईज, तुम्हाला आमची पाणीपुरी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा.